Bachchu Kadu आणि Manoj Jarange दोघंही Shetkari आंदोलनासाठी लढण्यासाठी मैदानात यायला तयार आहेत. Bachchu Kadu आधीच मैदानात आलेत. बच्चू कडूंना राजकीय अँगल आहे, बच्चू कडूंना राजकीय पक्ष आहे, बच्चू कडूंना राजकीय ताकद आहे. Bachchu Kadu हे राजकारणातील व्यक्ती आहेत म्हणून बच्चू कडूंचं आंदोलन गुंढाळण्याचा किंवा Bachchu Kadu मोठे होऊ नयेत यासाठीचा प्रयत्न केला जाणार आहे. मात्र ज्यावेळी या आंदोलनाला Manoj Jarange यांची जोड भेटेल त्यावेळी हे आंदोलन एक वेगळंच रूप घेणार, लक्षात घ्या. Nagpur मध्ये Bachchu Kadu यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचं वादळ धडकलं. हजारो ट्रॅक्टरा, मिळेल ती वाहने, ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता हजारो Shetkari बच्चू कडूंसोबत या आंदोलनात उभे राहिले. नियोजित ठिकाणी सभा होणार होती, ती सभा उरकवून महामार्गावरती बच्चू कडूंना सभा घ्यावी लागली, कारण वाढलेला लोकांचा पाठिंबा आणि आणखी उग्र स्वरूपाचं हे आंदोलन होणार असल्याची हिंट कालच्या बच्चू कडूंच्या आंदोलनातून मिळाली आहे. मग Bachchu Kadu हे सरकारचे की विरोधकांचे, यापेक्षा महत्वाचं हे आहे की Bachchu Kadu हे विरोधकांमध्येही राहिलेत आणि सत्ताधाऱ्यांमध्येही राहिलेत. त्यामुळे सत्ताधारी आपण घेतलेल्या आंदोलनाला ॲक्शनला रिएक्शन कशी देतील यातली आतली चिल्लर राजकीय खेळीसुद्धा Bachchu Kadu ओळखू नये आणि त्यामुळे बच्चू कडूंच्या मागे जितका मोठा समाज उभा राहील तेवढं बच्चू कडूंना मॅनेज करणं सरकारला अवघडच जाईल. पुढची याही पुढची हिंट म्हणजे दोन नोव्हेंबरपासून Manoj Jarange सुद्धा Shetkari प्रश्नांसाठी मैदानात येत आहेत. आंतरवाली सराटीमध्ये दोन नोव्हेंबरला Shetkari संघटना पदाधिकारी यांचे अभ्यासक यांची बैठक घेऊन आंदोलनाची दिशा मागण्या ठरवल्या जाणार आहेत आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत एकही नेता गावात फिरू देणार नाही, हा मनोज जरांगे यांचा शब्द आहे. मी आधीच सांगितलं, मनोज जरांगेंना सरपंच व्हायचं ना आमदार व्हायचं ना खासदार व्हायचं ना मुख्यमंत्री. Manoj Jarange हा माणूसच मुळात फाटका आणि त्यामुळे Manoj Jarange एखाद्या प्रश्नाला घेऊन जर मैदानात आले तर आधीच इकडे OBC चं आंदोलन, मध्यवर्ती मराठ्यांचं आंदोलन आणि तिसरीकडे Shetkari आंदोलन. देवेंद्र फडणवीस हे तीनही आंदोलनं किती शिताफीने व्यवस्थितपणे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होऊ देता हाताळतात त्यावरती देवेंद्र फडणवीसांचे गुण ठरतील. नाहीतर आंतरवाली सराटीमध्ये पोलिसांकडून झालेला लाठीचार्ज किंवा मग भंपक काहीतरी करण्याचा प्रयत्न झाला तर मात्र हे आंदोलन एका वेगळ्या दिशेला जाईल. आणि जर Bachchu Kadu आणि Manoj Jarange दोघंही एकत्रितपणे जर आंदोलनामध्ये दिसले तर मात्र शेतकऱ्यांना Karjmaphi मिळेलच. इथे विषय कोणत्या जातीचा धर्माचा नसणार आहे, इथे विषय हा फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा असणार आहे. त्यामुळे या आंदोलनामध्ये फक्त Maratha समाजाचे किंवा अमुक समाजाचे तमुक समाजाचे नाही, सगळे Shetkari जर जरांगे असो किंवा Bachchu Kadu असो यांच्या मागे उभे राहिले तर Karjmaphi मिळते. इतिहास सांगतोय, जी गोष्ट कायद्यात बसत नाही, जी गोष्ट नियमात होऊ शकत नाही आणि जी गोष्ट होण्यासाठी खूप काही वेळ लागू शकतो त्यासाठी उठाव करावा लागतो, त्या गोष्टींसाठी बंड करावं लागतं.
ते शिंदे आणि अजित पवारांनी दाखवूनही दिलं की एखादा पक्ष आणि एखादं चिन्ह कसं काढता येऊ शकतं, कसं कोर्टात टिकवता येऊ शकतं, कसे संविधानिक बदल करावे लागतात आणि कसा कायदा हँडल करावा लागतो. त्यामुळे होत नाही, पैशाचं सोंग घेता येत नाही, शेवटी आम्हाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा करू, होईल, जाऊ द्या, बघू, हे स्टेटमेंट अजित पवारांसारखे आता लागू करता येणार नाही. हीच वेळ आहे शेतकरी कर्जमाफीची. नाही माहिती लोकांची दिवाळी कशी झाली, नाही माहिती मराठवाड्यामध्ये खरंच दिवाळी गोड होती की नव्हती, नाही माहिती त्यांच्या लेकरांना पोराबाळांना कपडे घेतले होते का नव्हते घेतले. तुम्ही तर सांगून बाजूला झालेत की आम्ही अमुक अमुक कोटींचं पॅकेज घोषित केलंय. तुमच्या दहा पंधरा हजार रुपयांनी त्यांचं वर्ष निघेल, त्यांचा महिना तरी निघेल का? साधी गोष्ट आहे, शेतातली मातीच वाहून गेली तर कुठले पिकं? त्यांना त्यांचे घर उभारण्यामध्ये किती कष्ट घ्यावे लागतील याचीही माहिती नाही. मग यापेक्षा आणखी कोणती वेळ शेतकरी कर्जमाफीसाठी हवी? ठीक आहे, सरसकट Karjmaphi नसेल करायची नका करू, पण ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना Karjmaphi मिळाली पाहिजे. आणि या मागणीसाठी माझा Bachhu Kadu किंवा Manoj Jarange यांनी जर शेतकरी प्रश्नांसाठीच विषय लावून धरला तर माझा पाठिंबा नक्कीच असणार आहे. तुमचा पाठिंबा असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओवरती जास्तीत जास्त व्यक्त.